प्रभाग क्रमांक एकमधील प्रभाकर वस्ती सम्राट चौक मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर हनुमान नगर चमडा कारखाना पोपळ वस्ती मंठाळकर वस्ती परिसरात विविध नागरिक समस्या प्रश्न वेळोवेळी पालिका प्रशासनाला निवेदन देऊनही त्याकडे लक्ष न दिल्यामुळे या परिसरात पिण्याचे पाणी सार्वजनिक शौचालय ड्रेनेज लाईन रस्ते खाजगी झोपडपट्टीमध्ये रमाई आवास योजना लागू करण्यात यावी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ओपन जिम व माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची कामे करण्यात आलेली नाही त्यामुळे या सर्व मागण्या दखल घेण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे चार हुतात्मा पुतळा ते महानगरपालिका गेटपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला या मोर्चामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार कार्याध्यक्ष जुबेर बागवान जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे व महिला भाग एकमधील नागरी मूलभूत सुविधा जनसामान्यांना मिळाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित अवगडे यांनी प्रभाग एक नंबरमधील ना सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे सदर प्रभागामध्ये देवाबत्ती ड्रेनेज रस्ते या सर्व गोष्टीचा अभाव असल्या कारणाने त्या आता पावसाचे दिवसभर सुरू दो झालेले आहेत त्या सगळ्या गोष्टींना त्रस्त होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत आपण म्हणता जसं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे परंतु महापालिका निवडणूक न झाल्यामुळे प्रशासन सर्व अनेक ठिकाणी प्रशासन काम करतं प्रशासनामधील मोजके जे अधिकारी असतात ते ज्यांच्या हलगर्जीपणामुळं वेळेत काम न झाल्यामुळं नागरिक तस्त झालेले आहेत आणि त्या मोर्चाची दखल घेऊन निश्चितच त्या अधिकारी ह्या भागातील विकास करण्यासाठी ते कामं करण्यासाठी पुढे येतील असं मी अपेक्षा होतो आणि निश्चितच सुजितने जे केलेले आंदोलन आहे ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदित्य पवार असतील आमच्या राज्याचे प्रदेश अध्यक्ष असतील सुनील साहेब असतील यांच्याकडे आम्ही पोचवू आणि प्रशासनाला हे कामं करायला भाग पाडू जय भीम मी सुजित अवगडे राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष मी प्रभाग क्रमांक एकमधील समस्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे आमच्या भागातील कामं मंजूर झालेले आहेत सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊन सुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत तरी पण कुठलेच कामं होत नाही जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिले जातात की आज होतील उद्या होतील परवा होतील असं वारंवार आश्वासनं दिलेलं सध्या पावसाचे दिवस चालू आहेत त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे तिथं असे रस्ते पण आहेत ॲक्सिडंट होतात लहान मुलं शाळेला येतात जातात पडण्याची शक्यता आहे परत लाईन प्रत्येकाच्या घरात पाणी चाललेलं प्रत्येकच्या घरात पाणी साचलेलं आहे पूर्ण महिला मिश्रित पाणी पाणी प्रत्येकाच्या घरात येतं हे हो खूप मोठी समस्या झालेली आहे त्यातून रोगराई पसरत आहे विहार आमच्या चौकातून मेन मातोश्री चौक आहे तो, तो तर चौक पाण्याच्या दिवशी अक्षरशः पूर्ण एक एक दोन दोन फूट पाणी साचलेलं असते बुद्ध विहार आहे सांगून सुद्धा महापालिका प्रचंड वारंवार कळवतोय तरी पण त्यांनी काय प्रसिद्ध प्रतिसाद देत नाहीत त्यामुळं हा मोर्चा काढलेला आहे त्यांचा ह्या मी निषेध व्यक्त करतो हे कामं लवकरात लवकर झाली पाहिजे नाही झाले तर यापुढे आम्ही महानगरपालिका बंद करू सत्ता पण महापालिकेवर सत्ता नाही ना महापालिकेवर सध्या राज्यात आहे प्रशासक आहे महापालिकेवर महापालिका प्रशासन आम्ही महापालिका प्रशासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे आमच्या प्रभागात दोन दोन मजली बिल्डिंग होतात तनला जायला रस्ता आणि हा महापालिकेच्या ड्रेनेज लाईन करायला कसा काय रस्ता नाही दोन दोन मजली आमच्या प्रभागात बिल्डिंग आहेत आणि होत आहेत सध्या बांधकाम चालू आहेत तनला रस्ता मिळतो महापालिका प्रशासनाला कशामुळे मिळत नाही आणि त्यांना मी दहा वेळा बोलवतो त्यांचा काय विषय त्यांनी येत नाहीत गल्लीत फक्त कारण सांगायची कामं करतात काँग्रेस पक्षाची शहर संघटक आहे आज मी एक नंबर प्रभाग मध्ये चाळीस वर्षाची रहिवासी आहे तरी आतापर्यंत कुठला नगरसेवक नसताना आमच्या वार्डामध्ये सगळं दुर्गंधी पसरलेली आहे तरी वारंवार मी झोनला प्रत्येक झोनला मी फोन लावत असते या ठिकाणी या ए महिला गेलेला या ठिकाणी या ड्रेनेज भरलेले या ठिकाणी या गटारी सुटलेले आहेत तरी एक अधिकारी एक नंबरला गेले की दोन नंबरला जावा दोन नंबरला गेले की एक नंबरला जावा माझा फोन असतो प्रत्येक झोनच्या अधिकाऱ्यांना विचारा तरी आमची दखल घेतली जात नाही आमचं म्हणणं आहे की प्रशासनला आमच्या म्हणणं आहे की सर्व आमच्या रमाबाई आंबेडकर नगरमधल्या सर्व सुविधा करा